अगं तुझ्यासारखी मला अशी बायको भेटली पाहिजे, अशी मऊ मऊ गादी. काय तुझं अहो काय ते गाल हो फुलासारखे गुलाबाचे असे ओमटेल. हं? अरे थांब तू, मी उशी बिशा टाकीतो मग अशी झोप बर का तू. हं? हा, होय ना ती अंगून अशी होय ना. काय म्हणतो बाबन्या,
काय नाही रे, आलाम चालू आहे, आलाम.
आराम आहे का?
हा
बरं आहे भाऊ, माय आरामच आहे.
हा
म्हणलं चला आता बाबन्या का जाऊ.
बरं झालं आला.
मग तुला टाइमपास नव्हतं कोणी.
हा बायको मायली गेली ना, मी बी एकटाच होतो.
हा का? म्हणजे केव्हा गेली?
अं, तिला चार पाच दिवस झाले.
हा का?
हा.
अरे मग मी जुगाड करतो ते जमल बाबा तो तिथे.
म्हणजे?
हा मी एक जुगाड केलंय, तेच विचाराय आलो होतो, पण बरं झाली तूही बायको गावाला गेली.
हा. मग काय जुगान करायचो?
हा, सांगतो ना तुला.
हा हा.
अरे एक बाई पाठवली मी,
बाई फटवली.
बायाशी नाकाटे.
हा.
हा
बापरे.
लय भारी, फटाकडीचे दिसायला.
हा ना? बापरे बाप.
मग तू ना मला रूम दे.
इथं?
हा मग अरे तू बायको घरी नाही म्हणून म्हणतो बाबन्या.
चालेल ना, घेऊन ये इथं.
चालेल ना? हा.
मग मला काही भेटेल का?
अरे काय चावलं तो बाबन्या, तुला नाही देणार मग का मीच एकटा वापरील का?
हा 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 हा
मी काय करील माहितीये का, पहिलं माझं काम करून घेईल.
हा हा
हा माझं काम झाल्यावर मग त्या बाईला सांगल याला करू दे.
हा.
हा
बरोबर बरोबर.
मग तू मस्त माझ्या मारून घे.
हा मग मग आता मग मी खोली देऊ राहिलो ना.
हा हा खोली दे.
हा हा.
आणि एक काम कर, आता मला आहे ना दहा एक हजार रुपये दे बाबन्या.
कसं?
मग बाई घेणार आहे तेवढे पैसे.
मग तुला काय पैसे नाही का?
माझ्याकडे पैसे नाही म्हणून मी तुला म्हणलं त्याच्या का जाऊ, मित्र आस मित्र भेटतो मनाचा संशय फिटो नाही का.
हा.
मग म्हणलं बबनकच पाहू आपण हे पैसे, दहा एक हजार रुपये दे या बाई, तो आहे काम होईल आणि माय काम होईल.
पण मग नक्की काम होईल ना?
आय झालं झालं.
हा या बाय, घर आपलं आहे.
हा बर.
हा जागा आपली आहे, पैसा माझा आहे.
हा हा.
एकदम चकाचक काम झालं पाय. हा
अरे छानून काम करू.
हा एकदम बाई फटकली ना.
हम्म. अय तसं काय पुरणपोळीच जेवण.
लय दिवसाचा उपाशी मी बरं का.
हा तू उपाशी आहे?
बायको हातात लावू देत नाही ना.
नाही तुझी बायको हात नाही लावून देत?
नाही ना, नाही ना, नुसती मायला निघून जाते.
अरे रे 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 रे, मग तू लय कुत्र्यावानी हाड आले रे.
<laughs> दादू तुला सांगितलं मी, कोणाला सांगू बरं का?
हा नाही नाही म्हणणार नाही.
हा हम्म
बरं ऐक, मला दहा एक हजार रुपये दे ना.
देतो ना. घरी आपण एकटेच आहे, मस्त मजा करून घेऊ नाही का?
हो लय मजा.
तेव्हा आयुष्य संपून जाईल, आयुष्याचा काय भरोसा आहे?
काय बरं
भरोसा नाही. तेच करतो आता मी.
आईला बाबण्याला पटवलं बा आपण. हं बाबण्या दहा हजार देऊ राहिला. आईला बरं झालं, चाल. हा चांदीच झाली माहिती. हिला आता पैसे घेऊन येईल, पैसे खिशात घालतो, बाई त्याच्या खोलीत आणतो. हम्म मस्त मजा मारू मजा.
ये घे पैसे.
हा हे दहा दहा हजार आहेत.
हा दहा झाले ना.
अरे हा बबन, अरे तुझे उपकारी सरणार नाही रे मी.
हा हा
हा
अरे ये मजा करायला देतो मी पैसे, आज काय नाही.
हा का, चालेल मग जाऊ का मी?
हा चालेल चालेल, लवकर घेऊन ये.
बाई घेऊन येतो
हा
अर्ध्या तासात.
पंधरा मिनिटात घेऊन ये ना.
हा आणतो आणतो, तिचं थोडं आवरेल आहे का नाही?
हा घेऊन ये. हा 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 पण दहा हजार रुपये देऊ राहिला, तशी बाई आहे ना.
हा घेऊन येतो मी. चल मग येतो. बाई लय भारी रे.
हा
हो नुसता भाऊ रा,
हा ना.
तुला आत्ताच कस तरी होत आहे.
हा मग आता तू तसं सांगितलं तसं आहे ना.
अरे थांब ना, पाहिले हो मजा येईल.
हा मग लवकर आण.
आलो
लय त्रास दिले बायकोने, आज सगळा त्रास काढून घ्या तुम्ही. चला पिण्याने बाई काम केलं, बाई आणतोय बाई. आता आज मजाच मारून घेतो, बायकोची गरजच जाणार नाही आता. हा इथं वैताग झाला. हा हा ये ये.
आलो बाबनिया, या.
ही बाई आहे काय?
हा ये बाई.
कोणी पाहिलं नाही ना तुला?
कोणीच नाही.
नाही ना?
नाही इकडं कोणीच नव्हतं.
हम्म बाली आहे मग.
भारी.
एक काम कर ना, मी आधी जाऊन येतो, मग तू नंतर जाऊन ये ना.
हा ए नाही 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 नाही, ऐक ऐक बाबन्या, बाई आहे ना मी आणली, ती माझ्यामुळं आली.
नाही ना? हा हा
ऐक ना, आधी माझं काम होऊ दे, मग मी तिला सांगतो याचं काम होऊ दे.
हा हा
काय?
मग नाही नाही ते आमचं प्रायव्हेट बोल नाही, प्रायव्हेट.
बर तू जातो का मग?
हा मी हा चल.
लवकर जाय. चाल चल.
बाबण्या तू कुठं चालला?
हा सोडायला आलो होतो.
आ, तू इड बस ना. नाही नाही बाद झाला, मी आम्ही जातो मध्ये.
हा
हा
नाही नाही, काय नाही.
अरे तू तर नुसता पाच सुटलाय.
आता तू नाही दम पाटणार पण मग जाय जाय तू जाय.
पाच दहा मिनिटं दम काढ.
हम्म.
ए बाबन्या, अरे पाच दहा मिनिटं दम काढ, मी आलो.
हा दम कर. हा चाल.
हं? हा.
हा जाय ना मग तू जाय ना तू.
काय तू ऊस ऊसच करू राहील.
कसं वाना
तू बस. अरे हा लाव लाव लाव.
आई पडदा लावतो ना रे. हा यांनी नंबर लावून घेतला नाही तर मी ना तुटून पडणार होतो. मारतो दम आता.
या बाय, मस्त रूम बीम आहे. आहे का नाही?
काय हो, तो बाबा काय म्हणत होता?
ते काय नाही म्हणा, ते म्हणा कर मजा कर मजा.
हा काय?
हा त्यांची भाषा तुला कळत नव्हती ना.
तो असा काय हं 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 बोबडा बोलत हा का?
नाही ते बोबडे बोबडे. हा हा ते बोबडे म्हणून तुला कळली नसेल भाषा.
हा.
ते म्हण बुवा मजा कर.
तो म्हणत होता मी आधी जातो तू नंतर जाय, म्हणजे काय?
पाणी प्यायचं होत त्याला.
हा का?
हा मधी पाणी आहे ना, तर म्हण मला पाणी पिऊन मधी जाऊ दे आधी पाणी प्यायला, मग बाहेर येतो, मग तू जाय, असं म्हणत होता.
हा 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 असं असं.
आलं का ध्यान? बरं मी काय म्हणतो, हे शांता, आता ते जाऊ दे, मग आता आवर ना.
हा. हं, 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 हं.
हं? भारी आहे ना तुझं रूप,
काय? हं, हं,
काय तुझं शरीर इतकं मऊ मऊ, अहो कापसासारखं हा ना.
हं,
असं वाटतं पुढल्या जन्मात अशी बाई भेटावं मला. हं?
हं,
अगं तुझ्यासारखी मला अशी बायको भेटली पाहिजे, अशी मऊ मऊ गादी.
हं, हं,
काय तुझं, अहो काय ते गाल हो फुलासारखे गुलाबाचे असे ओमटेल. हं? अरे थांब तू, मी उशी बिशा टाकीतो, मग अशी झोप बर का तू.
हं, हं.
हं? हा, होय ना, ती अंगून अशी होय ना. हं. झोप अशी झोप. पाय बरं कशी काय गादी वाटते.
लय मऊ आहे हो.
अरे बाबण्याचे घरांचं कामच असं आहे का, त्याचे गादीन बिदीन लोकरीची.
हा ना.
मग झोप झोप वर सर थोडी.
हं,
या बाय, तुला दहा हजार रुपये दिले, तसं मला प्रेम द्या.
हं, हं,
आणि जर प्रेमात काही खोट पडली तर मग पाय.
हं. अहो तुम्हाला काय करायचंय, दहा हजार घेतले ना मी, मी करते ना बरोबर आता सगळं.
हा असं.
हं, हं.
हम्म.
अहो सोडा आता, सोडा ना.
थांब ना थांब ना.
बस.
आ, थांब थांब थांब, जाम झालो.
उठा आता. जाम झाली. बापरे, तुम्ही तर दहा हजार जसं काही लाख रुपये दिले, एवढा वाचपा काढून घेतला.
अहो वाचपा म्हणजे मला आहे ना तुझं शरीरच लय भारी वाटलं.
झालं ना आता समाधान?
हो लय लय मोकळं काम.
बरं चला आता, मला ना लय टाइम हो राहिला, मला निघायचंय लगेच.
चल. थांब ना, मला पियान तो घालते आणि चाय बिन तर लावते.
हा हा भया.
चा
केव्हा येतील बाबा बाबा बा इतका टाईम लागतो काय? बा माझा जीव निघून घ्या, मूड निघून घ्या देवा. अरे ये रे बाबा लवकर ये ना. अरे किती त्रास देऊ लागला हा. ये बाबा प्यान दिली केली ना रे, ये ना रे बाबा लवकर. I, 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 I.
चाल आलो रे बाबने, आलो पाय.
झालं काय?
हे लय मोकळं झालं.
हा न?
हो.
बाय च- चला मग.
बाई नाही ना बाबन्या, बाईनं इतकी भारी सर्व्हिस दिली.
हं.
ए बाबन्या, इतकी काही मजा केली भाऊ.
हा. हा.
हो लय मजा केली.
आता म- मला आहे ना एवढं सांगू नको.
हं.
आता मला मध्ये जाऊ दे.
तुला
हा.
बरं आता मी येऊ का?
कुठं?
आता चला ना, झालं ना आता.
नाही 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 नाही, अजून आता हा राहिला ना बाबन्या.
हा काय
बाबन्याला मध्ये घेऊन जाय ना.
बाबण्याला
हा तो म्हणतो मला करायचंय.
काय करायचंय?
फ्लेम फ्लेम
अहो तुमचा काय संबंध येतो? झालं ना तुमचं, तुम्ही दहा हजार रुपये दिले होते तर मला आपण झालं ना दोघांचं, याचा काय संबंध येतो? हा कोण आहे?
जाऊ दे मा जोडीदार आहे, ने.
हो नाही नाही, या असं कुठं राहतं का?
हं?
म्हणजे काही दहा हजारामध्ये तुम्ही दोघं दोघं येणार काय? हा तुम्ही काय बोलले होते? मी एकटाच आहे माझ्यासाठी चाल म्हणून, याचं कुठं नाव सांगितलं?
हा.
म्हणजे तू बोलला नव्हता काय?
नाही ना,
अरे बाप रे.
मी फक्त महापुरतच पाहिलं.
मग आता म- पैसे माझे, खोली माझी, आणि तू तुझ्या बोलतो पाहिजे.
हा बरोबर आहे. अरे आता मला काय माहिती बाई तुला नाही म्हणते डायरेक्ट. मी आता तो तोंडावर म्हणलो ना बाई बाबण्याला मध्ये नाही, तर ती म्हणती नाही नाही. शांताबाई हा, बरं माझं तर ऐका.
हा
अहो त्यांना मला आहे ना लई मदत करेल टायमिंगची टायमिंगला, एवढ्या पाळीला नाही म्हणू नका, त्याला मध्ये घेऊन जा.
हं.
हा तुमच्या डोक्यात का पाणी झालं का? मदत कोणाला करेल आहे? तुम्हाला?
हम्म.
माझा काय संबंध येतो? हा मी कशी काय जाईल त्याच्या बरोबर?
अहो मा शब्दावर जा.
तुम्ही मला काय बोलले होते? फक्त माझं एकट्याचं काम करायचं आणि लगेच निघायचं, आणि आता इकडे आले म्हणून राहिले याच्या संग जा म्हणजे काय?
बाबन्या ऐकत नाही बा.
हं. तू एक काम कर, मग पैसे घेतले होते ना ते देऊन टाक, जाऊ दे.
हं? हा ए बाबने आत्ता नाही ना लगेच द्यायला, तिला देऊन टाकले मी.
तिनं आहे ना दहा हजार रुपये घेतले.
अरे प- मला माझे पैसे पाहिजे, मला काय फायदा झालेला नाही ना.
अरे मला वाटलं होतं तो आहे फायदा होईल, पण बाई नाही म्हणल्यावर मी करू काय? हा,
हो चला बरं, मला उशीर होतोय.
तर मी तोही पैसे देतो नंतर, आव देतो. हं?
जाय मग आता काय करेन.
चाल.
थांबले असता ना, थांबले असता ना.
हा हो.
राहू द्या ना हो, लई भारी माणूस आहे.
अहो तुमच्या डोक्यात का पाणी झालं का?
अगं शांती आई की एकदा तो होऊ दे, मा मित्र आहे तो, मा वेळेच्या वेळेला उभा राहणार आहे.
हो तुमचा मित्र आहे तर त्याच्या काडी लावा याला, मला काही घेणं पडेल नाही.
हं? नाही म्हणते.
एक काम करा ना, मी तुम्हाला पाच हजार देतो, जा मध्ये.
हा होय बोबड्या, मला आवडत नाही तू. मी तो सोबत यायला रिकामी नाहीये. काय नाकात गुणगुण गुणगुण करू राहिला कधीचा? हा काय समजू राहिला स्वतःला? चला हो.
अहो मी याच्यापेक्षा जास्ती देख नाही ना.
काय हो तुमच्यात देख नाही? हा काय काय ते केस चावणा धावाचे इथरीला आहे का नाही तुम्ही?
काहीच नाही.
वर्ष झालं धुवेले का नाही डोकं? हा
बाई चिड चिडे तो आव.
परवा झाले असतील त्या डोक्यामध्ये. कोण तो सोबत मध्ये येईल?
दहा हजार देतो ना, दहा हजार.
दहा नको पाच बी नको मला. चला, तुम्ही मला आवडतच नाही, मी येणारच नाही तुमच्या सोबत.
बाबन्या जाऊ का मग?
दुसरी बाई पाय एका चांगली, माझा फोटो दाखवून मग तिला आण.
हा चांगली पाहत. हा हा हा
हा तिला म्हणा आबी म्हणा.
हा
हम्म
हा हम्म.
जाऊ का?
मोठा सुब्रा पाडला तू.
आणतो आणतो. तुही बायको लगेच येणार नाही ना?
चाल रे बाबा, चाल लवकर.
महिन्याने मग एका महिन्याने.
चालेल चालेल, चल मग.
हा ये. आईला दिला माझा पाचका कलून. आईला या काय झालं, या पिण्याने गोळ घातला. हा पैसे बी नेले, पैसे बी नेले, खोलीचा बी वापर केला आणि मला दिलं लटकून. हा याच्या पुढे हे कामच नको, बंद करा सगळं. मितलं माझ्या करताना आपण उपाशी राहायचं.